नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुणाल कामराचा हा टी शर्टमधला फोटो तुम्ही पाहिला की नाही? आणि त्याच्यानंतर देशभरामध्ये जे काय वाद उठलेले आहेत तेही पाहत असालच. आता कुणाल कामराने बिचाऱ्याने हा टी शर्ट घातला आणि ते भाजप आर एस एसवाल्यांच्या पोटात दुखायला लागलं. त्यांना का दुखायला लागले हे काय माहीत नाही. आता महाराष्ट्रातले काही भाजप युवा मोर्चाचे कार्यकर्ते पोलीस स्टेशनला गेले आणि पोलिसांना म्हणले की आम्हाला यांच्या विरोधात एफ आय आर करायची आहे आणि तो कॉंग्रेसचा हे आहे किंवा तो उद्धव ठाकरे यांनी पाठवलेला माणूस आहे किंवा विरोधातल्या सगळ्यांची नावं घेतली. तो ह्यांचे त्यांची सुपारी घेऊन असे कामं करतो आणि चुकीचे कामं करतो वगैरे, आणि हे जर झालं नाही तर आम्ही आंदोलन करणार. बघा, म्हणजे भाजपवाले आंदोलन कशासाठी करणार? का कुणाल कामरानं ते टी शर्ट का बरं घातलं? यांना देशातली बेरोजगारी दिसत नाही, बंद होणाऱ्या शाळा दिसत नाही, यांना शेतकऱ्यांचे प्रश्न कशासाठी आंदोलन नाही करायचे, यांना टी शर्टवर आंदोलन करायचं आहे. आता कुणाल कामराविषयी एकदम डॅशिंग माणूस आहे, म्हणजे कधी तो त्याच्या व्यंगामधून व्यक्त होतो, कधी त्याच्या स्टँडअप कॉमेडीच्या शोमधून व्यक्त होतो. माहीतच आहे आपल्याला, ठाणे की रिक्षावाला त्यांनी ते जे गाणं म्हणलं तर ठाण्याला काय रिक्षा नाही आहे का? पण ते डायरेक्ट जाऊन लागलं ते म्हणजे आपल्या एकनाथ शिंदे साहेबांना, आणि लगेचच त्या स्टुडिओची तोडफोड केली, सगळं झालं. आता त्याला तो खरं तर कॉमेडियन आहे, त्याचे शोज बंद पाडले ह्यांनी, कुठेच त्याला जागाच मिळू देत नाही आणि कोणी चुकून जागा दिली तर त्या याचं काय होतं हे पाहिलंय. म्हणजे त्यांनी तो डायरेक्ट ज्या ठिकाणी त्याचा शो होतो ते भाड्याने जरी घेतलेला असेल तरी त्याची फोडपाड हे सत्तेतले आजचे लोक करतात. तर शो बंद पाडले, तो बिचारा यूट्यूबवर काहीतरी करतो, पॉडकास्ट करतो, कधी कधी ह्या टी शर्टमधनं आपल्याला काय म्हणायचं आहे ते सांगत असतो. आता ह्या टी शर्टमध्ये एवढं प्रॉब्लेमॅटिक काय आहे? पण भाजपच्या लोकांना म्हणायचं नाही नाही हे आर एस एस आहे आणि तो जो कुत्रा जे काय कार्यक्रम करतोय ते आर एस एसवर करतोय. आता याच्यावरून ते <laughs> राहत इंदोरी यांचा शो शेर मला आठवतोय, तुम्ही पण ऐकला असेल. ते म्हणतात की मैंने कहा सरकार नालायक है तो पुलिस मेरे घर पे आई. तो म्हणतात मैंने कहा सरकार नालायक है तो पुलिस मेरे घर पे आई, तो मैंने पुलिस को बोला कि अरे मैंने कौन सी सरकार नालायक ये थोड़ी कहा है, सरकार का नाम थोड़ी लिया मैंने. तर पोलीस लोक म्हणतात म्हणे काय आम्हाला नाही माहिती का कौन सी सरकार नालायक है, हमको पता है कौन सी सरकार नालायक है. <laughs> तर असंच ते झालेलं आहे. ह्याने इथं जे काय हा टी शर्ट घातलेला आहे आणि तो जे कुत्रा जे काय करताय हे भाजपच्या लोकांना म्हणायचं नाही नाही हे आर एस एसवरच करताय. आता हे कुणाला आता काय तिथे आर दिसतोय का, म्हणजे काय दिसतंय तिथे? पण यांना म्हणायचं नाही नाही आम्हाला माहिती आहे ना कुत्रा कोणावर असे कार्यक्रम करू शकतो हे आम्हाला माहिती आहे. नाही आता काय आहे, खरं तर ही जी काही सगळी म्हणजे जिची स्थापना झालेली नाही अशी संघटना आहे आर एस एस, आणि ह्या संघटनेचा इतिहासच इतका बेकार आहे. खरं तर हे जे भाजपचे कार्यकर्ते आहेत ना त्यांच्यासाठी मी आज काही पुरावेच आणलेले आहे.
हे आपलेच बांधव आहेत, बिचारे भरकटलेले आहे, त्यांच्यापर्यंत खरा इतिहास गेलेला नाही आहे. म्हणून त्यांच्यासाठी माझं सांगणं आहे की आर एस एसनी तिरंगा त्यांच्या मुख्यालयावर फडकवलेला नव्हता. सरदार वल्लभभाई पटेल यांनी आर एस एसवर बंदी घातली होती अठ्ठेचाळीस साली. बंदी उठवताना त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही राजकारणात भाग घ्यायचा नाही आणि तिरंग्याचा सन्मान करायचा. तरी ते राजकारणामध्ये आले, सरदार पटेलांचं मानलं नाही. त्याच्यानंतर आर एस एसनी तिरंग्याचा अपमान पदोपदी केलेला आहे. हे तुम्हाला याच वर्षीचं दाखवते, चार महिन्यापूर्वी पंधरा ऑगस्टला तिरंगा खाली ठेवलाय आणि भगवा त्याच्या उरावर हे केलेला आहे. अशा प्रकारे तिरंग्याची रांगोळी, त्याच्यावर ते पाय देत आहेत, त्याच्यावर बुटाचा शिक्का दिसतोय. हे तिरंग्याचा त्यांनी सन्मान कधीच नाही केला. ठीक आहे. आता याच्या आधीचे पण पत्र सापडलेले आहे की आर एस एसने तिरंगा जाळून टाकला, एका ठिकाणी तिरंगा तुडवला, एका ठिकाणी तिरंगा फाडला. याचे एफ आय आरच्या कॉपीज हे बघा, जुन्या कॉपीज या पण आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं माझ्याकडे पुस्तक आहे हे सरदार पटेल यांचं. ह्या पुस्तकामध्ये तर आर एस एसनी त्या काळामध्ये भारत स्वतंत्र होत असताना काय काय कारनामे केले याचे सगळे उल्लेख आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहेच. तर त्यामुळे हे जे काही भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांनी खरंच समजून घ्यावं की तुम्हाला अजूनही वाटत असेल की ही काहीतरी देशाबद्दल यांना फार हे असणारी संघटना आहे, नाही, त्यांचा दाखवायचा चेहरा तसा आहे. कारण त्यांनी तसा चेहरा नाही दाखवला तर तुम्ही त्यांच्याकडे कसे काय जाणार? आपण बिचारे साधे भोळे असतो, आपल्याला कोणी देवाचं नाव घेतलं, देशाचं नाव घेतलं, धर्माचं नाव घेतलं की आपल्याला वाटतं हां हां खूप चांगलं असणार आहे. माझं तसंच झालेलं आहे. मी सांगते ना, तीन वर्ष मी या संघ परिवाराच्या सोब संघ परिवारातल्या एका संस्थेसोबत तीन वर्ष काम केलं. त्यांचे दाखवायचे चेहरे खूपच देशभक्ती, भारत, धर्म, संस्कृती हे सगळे, पण अजेंडे अजेंडे सगळे मनुवादी, ब्राह्मणवादी. ब्राह्मणवादी म्हणजे जातीचा नाही, कुठल्याही जातीतला माणूस ब्राह्मणवादी असू शकतो. हे सगळे यांचे अजेंडे आहे. आता मी तुम्हाला जसं म्हणलं तसं सरदार पटेलांच्या पत्रांचा उल्लेख. पटेल यांचं हे पत्र बघा. या पत्रामध्ये सरदार पटेल यांनी नेहरू यांना लिहिलेलं पत्र आहे. या पत्रामध्ये काय म्हणताय ते तुम्हाला इथे दिसत असेल. सरदार पटेल म्हणतायत, तुम्हाला बघा दोनशे पंच्याण्णव पेज नंबरवर, राष्ट्र संघ को अपने अन्य पापों और अपराधों के लिए जवाब देना होगा. कुठले असे पाप केले आणि कुठले अपराध केले ज्याच्यासाठी यांनी उत्तर द्यायला पाहिजे असं आपले सरदार वल्लभभाई पटेल म्हणतायत. तर ते पाप पण मी तुम्हाला सांगते. पुढचं पत्र बघा, राजेंद्र प्रसाद यांनी लिहिलेलं पत्र आहे.
राजेंद्र प्रसाद यांनी लिहिलेलं पत्र आहे सरदार वल्लभभाई पटेल यांना. आणि राजेंद्र प्रसाद काय म्हणतात माहितीये, हे संघाची माणसं मुसलमान मोहल्ल्यामध्ये हिंदूंचा वेश घालून जातात आणि हिंदू मोहल्ल्यामध्ये मुसलमानांचा वेश घालून जातात संघाचे लोक. कशासाठी? कारण की यांना हे असे दंगे भडकवत ठेवायचे आहे. देशामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये असं टेन्शन राहिलं सतत की जे मनुवादी लोक आहेत त्यांच्या त्या जे काही त्यांची जी एक जात आहे त्यांच्या संविधानामुळे ज्यांचा ज्यांची सुप्रीमसी हल्ली, संविधानाने सगळ्यांना सारखं केलं, पण त्यांना पाहिजे सगळे सारखे नाही आहे, आम्ही एकदम भारी आहो वरच्या जातीतले, त्याच्यानंतर अजून थोडेसे हलके थोडे हलके असं करत हेच बरोबर आहे असं म्हणल्यामुळे ज्यांचं जो वरचं स्टेज हल्लं होतं त्या ते हल्लं म्हणूनच ते सगळं असं करतायत की या देशाला असं धुमसवत ठेवायचं आणि एकीकडे इकडे सगळ्या प्राईम लोकेशन देशभरातल्या नोकरीच्या, देशभरातल्या वेगवेगळ्या सरकारी आस्थापनांमधल्या प्राईम लोकेशन बघा कोणी बळकावलेले आहे ते तुम्ही एकदा बघून घ्या, त्याचे डिसिजन मेकर्स कोण आहे तुम्ही एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की हे कशासाठी चाललेलं आहे. तर हे पत्र वाचून दाखवते पहिले. राजेंद्र प्रसाद काय म्हणतात बघा सगळ्यात शेवटी आणि अंडरलाईन केलेला आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की उस दिन उपद्रव करने की योजना है, उसके पास अनेक लोग ऐसे हैं जो मुसलमानों की पोशाक पहनते हैं और मुसलमान जैसे दिखते हैं. ये लोग हिंदुओं पर आक्रमण करके गड़बड़ पैदा करेंगे और इस प्रकार हिंदुओं को भी डराएंगे. इस प्रकार उनमें से कुछ ऐसे हिंदू होंगे जो मुसलमानों पर आक्रमण करेंगे और मुसलमानों को भड़काएंगे. हिंदू और मुसलमानों में इस प्रकार उपद्रव खड़ा करने का परिणाम आएगा भयंकर कौमी आग के विस्फोट में. मुस्लिम मोहल्ल्यात हिंदूंचे भगवे कपडे घालून जायचे, हिंदू मोहल्ल्यात मुसलमानांचे कपडे घालून जायचे. हे आजही होतंय. पश्चिम बंगालमध्ये चार महिन्यापूर्वी एक हिंदू पोरगा पाकिस्तान चे झेंडे लावून गेलाय, त्या पोस्टर लावून गेलाय की जिंदाबाद म्हणून. कुंभमेळ्याला उडवण्याची धमकी देणारा आयुष जयस्वाल नावाचा माणूस, मुलगा संघाचा, नाव घेतलं होतं त्यांनी कुठलं तरी मुसलमान. तर हे मुद्दामून असे भडकवण्यासाठी वेगवेगळे गोष्टी करत असतात ज्याच्यातनं ह्या देशाचं नुकसान होतं. दादा हो, तुम्हाला जर अजूनही वाटत असेल ना की संघ म्हणजे आमची एवढी भारी वगैरे संघटना आहे, मला एक सांगा त्यांच्याकडे कुठला प्रोग्राम आहे हो? फक्त हा देश आपल्याला पुढे न्यायचा आहे असं म्हणल्याने नसतं होत. शाळा बंद केल्याने कोणताच देश पुढे नाही जात. चायना जो पुढे गेला, अमेरिका जो पुढे गेला, त्यांनी शिक्षणाला महत्त्व दिलं नाही, शिक्षणाला एवढा भर दिला, कंपल्सरी केलं, एकही शाळा नाही बंद पडू दिली, शाळा वाढवली.
रिसर्च सेंटर वाढवलेले, विज्ञानावर विज्ञानाचा प्रचार प्रसार केला. आपल्याकडे जसे रस्त्यांनी जागोजागी वेगवेगळ्या नेत्यांचे बॅनर लागलेले असतात, तिथे वेगवेगळे विज्ञानाचे, स्पोर्ट्सचे, रिसर्चरचे, सायंटिस्टचे बॅनर लागलेले असतात, जेणेकरून ते पाहून मुलांना प्रेरणा निर्माण होईल की हे आपण असं काहीतरी करावं आणि याने देश पुढे जातो. मात्र ही जी संघटना आहे ही जर अजूनही काही लोकांना वाटत असेल की यांना खरंच या देशाचं नाही, हे सरदार पटेलांचे पत्र पाहिल्यावर तर माझे डोळेच उघडले आणि मग तेव्हापासून मी ठरवलं की अरे आपण किती चुकीच्या लोकांसोबत होतो. तर अजूनही ह्या भाजपच्या लोकांना जर का असे उडते तीर घ्यायचेच असेल आणि ते म्हणतात ते कुत्र्याला खरंच कळलेलं आहे काय करायचं, पण त्या टी शर्टवर आर एस एस असं या भाजपवाल्यांना दिसलं म्हणजे कमाल आहे. एकतर म्हणजे इंग्लिश अल्फाबेट्स परत एकदा शिकायला पाहिजे, कारण मला तर ते दिसताना पी एस एस दिसत आहे. पण हां, त्या कुत्र्याच्या पुढच्या उजव्या पायाचा अँगल आणि मागच्या डाव्या पायाचा अँगल पाहिला तर मग असं काहीतरी वाटू शकतं. पण आता त्याच्यासाठी यांना आंदोलन करायचं, त्याच्यासाठी यांना पोलीस स्टेशनला जायचं आहे, म्हणजे सामान्य जनतेने समजून घ्यायचं की यांना देशाला कुठे न्यायचं आहे. आज मी इथेच थांबते. या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.